मोरांबा या मालिकेच्या तेरा मार्चच्या भागामध्ये जान्हवी सांगत असते, रमा अगं मला ना कौन बनेगा प्रभात रोडचा सुपरस्टार याच्यावरती भाग घ्यायचा होता, पण बघ ना काय घडलं, दरवर्षी मीच पार्टिसिपेट करते आणि मी सगळी प्रॅक्टिस पण केली होती. यावरती रमा म्हणते काळजी करू नका. जान्हवी म्हणते मला तुझी मदत हवी आहे, कारण आता तुला प्रॅक्टिस सुरू करायला लागेल, कारण तुला डान्स करायला लागेल. रमा म्हणते काय, नाही नाही हं, थोड्या वेळात तुमचा पाय बरा होईल, हे काही मला जमणार नाही. जान्हवी म्हणते असं कसं, मुकादमांच्या घरामधून मुकादम नावाचंच कोणीतरी पार्टिसिपेट करायला नको का? ती रेवा जिंकून आली तर काय करायचं? तुला आता दोन गोष्टींसाठी लढायला पाहिजे, एक तर ती रेवा मुकादमांच्या इकडून जिंकू द्यायला नको, दुसरं म्हणजे माझ्या माझ्या नावाचा प्रश्न आहे. हे बघ आता तुला ही कॉम्पिटिशन करायलाच लागेल. हे बघ मी ना ज्या वेळेला चांगला डान्स करत होते तेव्हा मी ॲक्च्युली व्हिडिओ बनवून ठेवला होता, तो व्हिडिओ बघून तू डान्स करू शकतेस. रमा म्हणते नाही मला जमणार, पण तिला जान्हवी कसं बसं कन्व्हिन्स करते. रमा म्हणते ठीक आहे, म्हणजे तुमच्यासाठी मी हे करू शकते, पण कधी आहे डान्स कॉम्पिटिशन? जान्हवी सांगते उद्या. आता रमाला झटकाच बसतो. रमा म्हणते नाही ह जान्हवी वहिनी, मला हे काही जमणार नाही. यावरती जान्हवी म्हणते मला तुझं काहीही ऐकायचं नाही आहे, तुला ह्या कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करावं लागेल म्हणजे लागेलच. रमा अखेर कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी तयार होते. तोपर्यंत इकडे चिडलेला शशिकांत मात्र आता सीमाच्या रूममध्ये येतो आणि काय तुझ्या मुलाची नाटकं काय चाललेत? यावरती सीमा म्हणते काय आता काय झालं? यावरती मात्र शशिकांत म्हणतो गाडी चालवताना तो काय व्हिसल काय वाजवतो, शिट्ट्या काय वाजवतो, म्हणजे मला मुद्दाम गिल्ट देण्यासाठी आपण किती आनंदात आहोत हे सगळं तो दाखवतो. सीमा म्हणते यात काय मोठं, तो नेहमी प्रत्येक गोष्टीमध्ये आनंदी राहण्याचा प्रयत्न करत असतो, यात तुम्हाला त्रास होण्यासारखं काय आहे? असं म्हणत सीमा आता इकडे अक्षय नेहमीच आनंदी असतो असं सांगते. मग मात्र शशिकांत चिडतो आणि याचा आनंद ना थांबा त्याला कसा मी काम राहतोय तेच दाखवतो, तो शांत कसा बसतो, तो का भडकत नाही, आता मीच युक्ती करतो असं म्हणत शशिकांतला आता मात्र इकडे अक्षयला भडकवण्यासाठी काही ना काहीतरी प्लॅन करायचा असतो. आणि मग तो सीमाला म्हणतो चल चल आत्ताच्या आत्ता माझ्यासोबत चल असं म्हणत सीमाला तो आता तिकडून घेतो आणि बाहेर येतो. तोपर्यंत रमा सांगत असते जान्हवी वहिनींनी प्रभात रोडवरचा कोण बनणार सुपरस्टार इकडे आता पार्टिसिपेट केलं होतं, पण अचानक त्यांचा पाय घसरून त्या पडल्या. यावरती अक्षय म्हणतो दरवर्षी तर जान्हवी वहिनीच इकडे जिंकते, मग आत्ता? यावरती रमा सांगते जान्हवी वहिनींनी मला हट्ट करून या कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी सांगतायत. अक्षय म्हणतो मग चांगलं आहे की. यावरती रमा सांगत असते मला कसं जमणार आहे? त्यावरती अक्षय म्हणतो खरंच म्हणजे हल्ली ना लोकांच्या मधली मानसिकताच जात राहिलेली आहे. म्हणजे आता कसं आहे, कोण पडलं ना तर सगळ्यात पहिले व्हिडिओ काढायला जातील. आधीसुद्धा गमती जमती व्हायच्या, पण कसं आहे तेव्हा सोशल मीडिया नसल्यामुळे लोक आपापल्या ठिकाणी ती गंमत जम्मत करत होते. पण आत्ता आत्ता एखाद्या आईचं मूल रडलं आणि त्याचा पण ती व्हिडिओ बनवून सोशल मीडियावरती लाईकसाठी टाकते आणि लोक त्याला लाईक करतात. म्हणजे कसं आहे ना, मूल रडलं त्याच्यामध्ये लाईक करण्यासारखं काय आहे, पण तरीसुद्धा लोक करतात. हल्ली लोक सोशल मीडियासाठीच जगतात. रमा हसायला लागते. अक्षय म्हणतो काय तुला काय हसायला झालं? रमा म्हणते तुम्ही तर अगदी सत्तर वर्षाच्या म्हाताऱ्यासारखं बोलताय की. अक्षय म्हणतो सत्तर वर्षाचा आणि मी म्हातारा. यावरती रमा म्हणते म्हणजे काय? अहो तुम्ही जे काही बोलताय ते अगदी तरुण माणसाला तर शोभणाऱ्यातलं नाहीच आहे. अक्षय म्हणतो अच्छा, म्हणजे तरुण माणसांनी जरा काही चांगल्या गोष्टी केल्या तर त्या योग्य नाहीत. रमा म्हणते अच्छा, म्हणजे मी तुम्हाला म्हातारं म्हटलं हे तुम्हाला खटकलं की काय? अक्षय म्हणतो नाही, तू जे माझ्यावरती आरोप केलेस ना सत्तर वर्षाचा म्हातारा ते खटकलं. असं म्हणत दोघांच्या गप्पा गोष्टी चालू असताना शशिकांत मुकादमांचा अक्षयला कॉल येतो. अक्षय म्हणतो हा मालक बोला. असं म्हटल्यावरती शशिकांत म्हणतो कुठे आहेस, ये बाहेर ये, गाडी काढायची आहे. शशिकांतला आता मात्र अक्षय म्हणतो मी येतो. मग अक्षय युनिफॉर्म घालून बाहेर येईपर्यंत थोडाफार वेळ होतो. तोपर्यंत अक्षयच्या डोक्यामध्ये गोष्ट येते की ज्या वेळेला भूषणने पैशासाठी एक पार्सल त्याला द्यायला दिलं असतं ते पार्सल दुसरं तिसरं कसलंही नसून ते आता वेगळ्याच कसलं तरी काळ्या धंद्याचं पार्सल असतं. मग आत्ता पण शशिकांत मुकादम हेच काळे धंदे करायला निघालेत की काय असा विचार करत तो बाहेर येतो. शशिकांत म्हण काय रे किती वेळ झाला, हा काय करत होतास? यावरती अक्षय म्हणतो लगेच बोलल्या बोलल्या उडत कसा येणार, थोडाफार वेळ तर लागणारच ना. यावरती शशिकांत म्हणतो चल आम्हाला बाहेर जायचंय. अक्षय म्हणतो या मॅडम सोबत, म्हणजे या मॅडम सोबत जनरली तुम्ही बाहेर जात नाही ना म्हणून म्हटलं. यावरती शशिकांत म्हणतो मालक तू आहेस की मी आहेस, चल मी जेवढं सांगितलं तेवढं कर. असं म्हणत अक्षयला आता तो हटकतो आणि सीमाला म्हणतो चल मागे बस. सीमा म्हणते नाही मी पुढेच बसणार. यावरती शशिकांत म्हणतो मालकाने मागं बसायचं असतं आणि नोकराने पुढे. सीमा म्हणते काहीही असलं तरीसुद्धा मी पुढेच बसणार, मला पुढे बसायला आवडतं. हट्टाने सीमा पुढे बसते, शशिकांत मागे बसतो. शशिकांतचा अक्षयला चिडवण्यासाठी, त्याचा रागाचा संताप वाढवण्यासाठी तो आता इकडे एका ठिकाणी घेऊन येतो. त्या ठिकाणी त्याने एका मुलीला बोलवलं असतं. मग गाडी पार्क करायला लावून तो म्हणतो तुम्ही दोघांनी इथे थांबा, माझं महत्त्वाचं काम आहे, मी आलो. आणि मग मात्र त्या मुलीला आपल्या मिठीत घेत मुद्दाम आता इकडे चाळे सुरू करतो. मग अक्षय आणि सीमा हे सगळं पाहतात. अक्षय म्हणतो किती निर्लज्ज आहे हा माणूस. सीमा म्हणते तू शांत राहा. अक्षय म्हणतो आई डोळ्यासमोर हे असं दृश्य चाललंय आणि मी शांत राहू? सीमा म्हणते हीच त्यांची चाल आहे, तू इतका शांत कसा, इतका आनंदी कसा, तू चिडत का नाहीस, हे सगळं दाखवण्यासाठी त्यांनी तुला इथे आलंय. अक्षय म्हणतो असं काय, मग बघ आता त्यांना कसा धडा शिकवतो ते. इकडे तोपर्यंत शशिकांत हाय डार्लिंग कसं आहेस असं बोलत असताना अक्षय आता सीट बेल्ट लावतो आणि गाडी सुसाट सोडतो. शशिकांत अरे थांब अरे थांब असं म्हणत अक्षयच्या गाडीच्या मागे जातो. मग मात्र अक्षय काही थांबत नाही, तो सुसाट तिकडून निघून गेल्यावरती शशिकांत चिडतो आणि त्याला कॉल लावतो. अक्षय काही कॉल उचलायला तयार नसतो. अक्षय सीमाला घेऊन एका छानपैकी आईस्क्रीम खाण्यासाठी आलेला असतो. दोघं जण मायलेक आता आईस्क्रीम खात असताना शशिकांतचा कॉल येतो. सीमा म्हणते उचल उचल. अक्षय म्हणतो राहू दे ग, बसू दे बोंबलत त्यांना. बराच वेळा कॉल आल्यावरती अक्षय कॉल उचलतो. शशिकांत म्हणतो हिम्मत कशी झाली, हिम्मत कशी झाली इथून जायची तुझी? अक्षय म्हणतो कसं आहे ना, बाईसाहेबांना कंटाळा आला होता, म्हणजे तुम्ही दुसऱ्या मालकीणबाईंसोबत बिझी होतात ना, मग तुम्हाला आम्ही कशाला डिस्टर्ब करू, म्हणून आम्ही इकडे आईस्क्रीम खायला आलोय. म्हणजे बाईसाहेबांनीच तशी इच्छा व्यक्त केली म्हणून आम्ही आईस्क्रीम खायला आलोय, असं म्हणत शशिकांतला सडेतोड उत्तर देत अक्षय भीत नाही. शशिकांत म्हणतो चल ये गुपचूप. अक्षय म्हणतो येतो. यावर सीमा म्हणते चल रे. अक्षय म्हणतो खा ग आईस्क्रीम, बसेल बोंबलत तिथे तो. मग बराच वेळ झाल्यावरती शशिकांत तिथे वाट बघत असतो. अक्षय येतो. शशिकांत चिडतो, काय रे पेट्रोल काय तू भरतोस, मी पेट्रोल भरतो ना, गाडी कुठे थांबवायची हे मी ठरवेन ना. अक्षय म्हणतो अहो तुम्ही त्या मालकीणबाईंसोबत बिझी होतात ना, तुम्हाला किती वेळ लागेल आम्हाला काय माहिती, म्हणून म्हटलं जरा या मालकीणबाईंना फिरवून आणूया. आणि त्याच म्हटल्या. यावरती राम आता सीमा सांगते हो हो मीच त्याला म्हटलं होतं आपण बाहेर जाऊया म्हणून, म्हणून तो माझ्यासोबत आला. शशिकांत म्हणतो चल सीमा तुला तर घरी गेल्यावर बघतो मी, असं म्हणत रागारागात शशिकांत आता गाडीत बसतो. इकडे रेवाची प्रॅक्टिस चालू असते, डान्सची प्रॅक्टिस करत असते आणि ती विचार करते मुकादमांच्या घरामधून पार्टिसिपेट करणारीच मी एकटी आहे, मग जर पार्टिसिपेट करणारीच मी एकटी असेल तर जिंकणार कोण, मीच जिंकणार. मग ज्या वेळेला अनाऊन्समेंट होईल की मुकादमांच्या घरामधून रेवा जिंकले तेव्हा आपोआपच माझं नाव मुकादमांसोबत जोडलं जाईलच की, असं म्हणत रेवा आता फुटकळ विचार करत असताना रमा तिकडे येते, लादी पुसायला लागते. रेवा म्हणते ए पाणी बिणी सांडवू नकोस हा, पाडशील मला, माझी डान्स कॉम्पिटिशन आहे, माझ्या पायाला काही झालं तर नाचता येणार नाही. रेवा म्हणते अच्छा डान्स कॉम्पिटिशन आहे, पण मीच माझी कॉम्पिटिशन कधीच कमी करत नाही, म्हणजे मी हेल्दी कॉम्पिटिशन ठेवते. रेवा म्हणते म्हणजे काय? यावरती रमा सांगते प्रभात रोडचा सुपरस्टार कोण होणार या कॉम्पिटिशनमध्ये मी पण पार्टिसिपेट केलंय ना, मग माझीच कॉम्पिटिशन मी कशी काय कमी करेन, मी तिकडे तुम्हाला डान्स करून हरवेन ना. रेवा म्हणते काय तू? यावरती रमा म्हणते हो मग मी मुकादम आहे ना, मुकादमांच्या इथून मला भाग घेण्यासाठी जान्हवी वहिनीने सांगितलंय. आता मात्र रेवाचा जळफळाट होतो. रमाला ह्या कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेटच होऊ द्यायचं नाही असा विचार करत ती आई आजीकडे तक्रार घेऊन जाते, जेणेकरून आई आजी रमाला कॉम्पिटिशनच्या बाहेर काढेल. पण इथे घडतं उलटच. इकडे जान्हवीने पार्टिसिपेट करणार नाही तर तिकडे आता रेवा म्हणते की रमा पार्टिसिपेट करणार. आई आजीला गोंधळच कळत नाही. आई आजी म्हणते जान्हवी पार्टिसिपेट करणार होती ना, इथपर्यंत ठीक आहे, ती एकटीच पार्टिसिपेट आत्तापर्यंत करत होती, तू आणि रमा नाही नाही हा, आधीच लोक मुकादमांच्याबद्दल नको नको ते बोलतायत, त्यात तू तिथे पार्टिसिपेट करायला गेलेली मला आवडणार नाही. यावरती रेवा म्हणते काय बोलताय तुम्ही? आई आजी म्हणते या घरात राहणं किंवा पार्टिसिपेट करणं यापैकी कोणतीही एक गोष्ट निवड, नाही तर ह्या घरातून चालती हो. आई आजीने चक्क रेवाची हकलपट्टी करत तिला आता सडेतोड उत्तर दिलेलं असतं. रेवाकडे कोणता पर्यायच नसतो.
इकडे अभिला अक्षय सांगत असतो, मी फक्त तुझा नोकर आहे. यावरती अभि म्हणतो ऐक, पण अक्षय ऐकत नाही. अभि हात आपटतो. त्यावरती अक्षय म्हणतो काय झालं मालक? अभि म्हणतो नोकराने नोकरासारखं राहावं, विचारायचं नाही. असं म्हणत फायनली अभिने अक्षयला नोकरच बोललेलं असतं. मग आता दहावीची पुस्तकं घेऊन अक्षय रमाकडे येतो आणि म्हणतो आजपासून तुझा अभ्यास सुरू, तू दहावीची परीक्षा द्यायची. रमाचं शिक्षण अक्षयने पुन्हा सुरू केलेलं असतं.